नांदुरखी गावामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणेश सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाबासाहेब डांगे तसेच कनकुरे गावच्या सरपंच संगीताताई गोद्रक्ष, उपसरपंच मिलिंद डांगे, तसेच व्हाईस चेअरमन उत्तमराव कालेकर, तसेच सरपंच ज्ञानेश्वर डांगे व माजी उपसरपंच विनायक पाटील, सोमनाथ डांगे, भागवतराव डांगे, भाऊसाहेब डांगे, राजेंद्र पवार, राकेश भोकरे, तसेच निवृत्ती बनसोडे, भीमा बनसोडे, नाना बनसोडे, रायभान पवार व विजयराव डांगे व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित.
सगळे मतदान विरोधामध्ये.
तालुक्यामध्ये दुधाचं अनुदान दिलं, PM किसानचे आहे, लाडक्या बहिणीचे पैसे आले. जिल्हा परिषद शाळेसाठी आता 5 लाखाचे.
आपल्या कनकुरे येथे गावचे पुढारी, माजी संचालक बाबासाहेब पाटील, आपल्या विद्यमान सरपंच सौ संगीताताई गोत्रिक, उपसरपंच मिलिंदराव डांगे, उत्तमराव पाटील कालेकर, त्याचप्रमाणे भागवतराव पाटील, रंगनाथ पाटील, निवृत्ती गणपत बनसोडे, विश्वनाथ भोकरे, आपल्या आदिवासी समाजाकरता काम करणारे आपले कार्यकर्ते बन्सी पाटील, बन्सी माळी, रामदास वाघ, सर्व ग्रामपंचायत सोसायटीचे सन्मान्य सदस्य, बंधू भगिनी आणि मित्र.